Happy birthday to you, happy birthday to you Maya Pooja, happy birthday to you Maya, happy birthday to you. सकाळ सकाळ शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसं काय मंडळी, मजेत का?
हो.
आणि आम्ही आता कुठे निघालो आहेत?
माझे स्कूल.
ओवीच्या स्कूलमध्ये निघालेलो आहोत, कारण आज आहे पंधरा ऑगस्ट. ओवीने सांगितले, मम्मा तू पण चल आमच्या शाळेमध्ये, हो ना?
मम्माने मला लेट उठवलं म्हणून मग थोडं लेट झालं होतं ना.
बाबू पाचच मिनिटं लेट झाली हा, अर्धा तास नाही लेट झाली आहे.
अर्धा तास.
मम्माची कंप्लेंट सांगायला ती आधी तयार होती, बाकीचा तिने काय पाठ केलंय काही नाही बोलली. ओवी तू भाषण पण पाठ केलंय ना?
हा.
आता तुम्ही स्कूलमध्ये जाऊ नका है ना बाळा? मला माझ्या शाळेचे दिवस आठवले, केवढी तयारी करून ठेवायचो. रात्री कपड्यांना इस्त्री करायची, हे करायचं, झेंडा लाव आणायचा, हे आणायचं, ते आणायचं, भाषण पाठ करायचं, सब काम हमी करना पडताय. याचं काही टेन्शन नाही. आणि ओवी तर एक पाठीच आहे. काल तिला परवा दिला होता भाषण पाठ करायला, परवा आणि कालचा दिवस दोन दिवसामध्ये झालं पण तिचं भाषण पाठ.
परवा नाही दिला मला, तर दोन तीन आठवड्या आधी दिलेला, पण मी चालूच परवा केला.
अच्छा अच्छा, पण चालूच परवा केला, ती गोष्ट वेगळी आहे. अच्छा, म्हणजे मी तुला एवढं विचारत होती, त्या दिलेलं होतं तुला?
त्याच्या आधीच्या आधी ठाण्याच्या आधी तेव्हा आलेली ना एकदा, तेव्हा दिलेलं मी तुला दाखवलेलं, तेव्हाच दिलेला.
हा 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 हा, असं आहे का? पण ते पाठांतर परवापासून सुरू केलं करायला. गुड. आणि पाऊस बघा ना किती येतो आता, काय मुलं कशी उभी राहणार. हे बघा केवढा पाऊस पडतो बघा. मेहेक पण आहे आमच्यासोबत.
ग्राउंड ग्राउंड हाय.
मेहेक, बारिश में खडे रहोगे?
मैं नहीं खड़े रहने वाली, मैं तो टेरेस पे जाऊंगी भागते हुए गुड्डे के नाले।
नाही, पण तुला उभं राहावं लागणार मेहेक.
ए ऐसा कर लेंगे ना फिर वो ऊपर वाला प्लास्टिक, शायद वो लोग ग्राउंड में प्लास्टिक लगा देंगे.
राहणार ना, उभी राहणार ना तू फ्लॅग साठी पावसात?
वही तो अच्छा रहेगा वो.
एक साथ राष्ट्रीय ध्वज को सलामी देंगे, सलामी दे.
जय हिंद.
परेड एक साथ, हाथ नीचे. एक साथ राष्ट्रगान शुरू करेंगे, शुरू कर.
In Marathi, a language that carries the rich culture and history of our land.
सुप्रभात आदरणीय मुख्याध्यापक, शिक्षक, पालक आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि अभिमानास्पद आहे. आज पंधरा ऑगस्ट आपल्या स्वातंत्र्याचा दिवस आहे. एकोणीसशे सत्तेचाळीस साली याच दिवशी आपल्या देशाने इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्ती मिळवली. या स्वातंत्र्य संग्रामात महात्मा गांधीजी, नेताजी सुभाषचंद्र बोस, भगतसिंग, लोकमान्य टिळक, झाशीची राणी अशा असंख्य वीरांनी त्याग आणि बलिदान दिला. चला या थोर वीरांना कवितेतून आदरांजली अर्पण करूया. त्याग तुझा आम्हा वंद्य वाटे, गर्वाने माथा उंच सावे, देशासाठी दिला जीव तू, वीर जवाना तुझ नमन व्हावे. आज आपण शांततेत फक्त यांच्या त्यागामुळे जगतो. स्वातंत्र्य ही फक्त एक गोष्ट नाही, ही आपली जबाबदारी आहे. आपण देशावर प्रेम केलं पाहिजे, स्वच्छता ठेवली पाहिजे आणि इतरांची मदत केली पाहिजे.
आणि एक चांगले विद्यार्थी व चांगले नागरिक बनलं पाहिजे. चला सर्वजण एकत्र म्हणूया, वंदे भारत माता की जय हिंद, जय महाराष्ट्र.
मातरम. जय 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 Maharashtra. Good,
Dhanyavad, Ovi, for your meaningful and touching words.
thank you.
Your speech in Marathi has beautifully captured the essence of our freedom and the sacrifices behind it.
हे बघा, घराचं अजून काम चालू आहे बरंच आणि ह्याने कलर जो आहे तो चेंज करून टाकला आहे. ते वरचं पण चेंज केलंय, पण हा ॲक्च्युली चुकून झालेला आहे कलर, तो आता चेंज करायचा आहे. ऑलमोस्ट कलरचं काम आता चालू आहे, लास्ट फायनल. इथे पण काम चालू आहे आमचं बरंचसं. इथे लाईटचं वगैरे काम चालू आहे बरंचसं. इथे क्लिनिंगचं काम चालू आहे. कलर वगैरे देऊन झालेला आहे. आता सगळं आजचं क्लिनिंगचं तीन दिवस तरी जातील क्लिनिंग करण्यामध्ये, कारण की क्लिनिंग भरपूर जास्त आहे अख्ख्या घरामध्ये काम चालू असल्यामुळे.
हे बघ मी काय बनवलं.
ए वा, दाखव ओवी. बाप्पा बनवला तू, गणपती बाप्पा. वा, बघा किती छान बनवला ओवीने गणपती बाप्पा. अच्छा, खाऊ पण आहे, लाडू पण आहे, उंदीर मामा पण आहे, बाप्पा आहे दगडावरती, शॉल आहे बाप्पाची, लाडू आहे हातामध्ये.
नहीं और नहीं निकले, इतना ही है.
सोनू सुंदर बनवलायस, खूप सुंदर. आता आपण कुठे निघालोय?
कुठे निघालो ते सरप्राईज आहे, तुम्ही
कुठे
कुठे निघालोय?
बघा कुठे रे.
कुठे कुठे फिरायला फिरायला
कुठे कुठे फिरायला निघालोय? बरोबर. कुठे फिरायला निघालोय?
पाऊस पडतो ना, मग जरा पावसात फिरून येऊया.
पावसाची मजा घ्यायला निघालोय.
हा,
आणि आई एकट्याच आहेत घरी, म्हणजे आम्ही लगेच येणार आहेत, काही जास्त वेळ नाही थांबणार आहोत. त्याच्यामुळे आम्ही निघालो. मग म्हटलं चला. मगाशी नवलेश कशी गाडी काढली मी?
प्रथा तू पण तू पण चालले.
कशी काढली बाई,
भारी एकदम, मानलं पाहिजे.
काढली का नाही भारी? आ
कशी काढली?
एक नंबर,
आम्ही नाही बघितली.
एक नंबर.
लोग ने नाही देखा ना.
कोण काढू शकत नव्हतं.
पाऊस बघा, आणि घरात बसले की पाऊस बंद होतो, बाहेर पडले की पाऊस येतो. काय झालं? यायचंय तुला? यायचंय का ग?
आपण नाही जायचं, आपण इथेच बसायचं.
हा राहील ती, ये लवकर. ए छत्री घ्या, छत्री आपली छत्री घ्या ना. पाऊस जोरात आला तर निघताना. चला निघा लवकर, उतरा.
ते बघ पुढेचा पाऊस आलाय.
ती कशी एकटी जाईल, तिला रस्ता माहिती आहे. चला चला लवकर लावा दरवाजे. ठीक आहे छत्री ये ले लो, छतडी ले लो, बूट निकालो, ऊपर चलो. इथेच काढू ना चप्पल बाबू, इथे चप्पल काढ. सरप्राईज! <laughs> का ते आधीच तुम्ही कसे काय तयारी करून बसले?
हा? असं नाही, तुम्ही आधीच तयारी करून तुमच्या लेकाने सांगितलं तुम्हाला असं वाटतंय.
बट नाही नाही सांगितलं. हे बघा, आमचा आमचा हा मंडळाचा ग्रुप आहे ना, तो दरवर्षी येतो, म्हणून मग त्या हिशोबाने तयारी म्हटलं की नाही.
हा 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 मला ना सांगायचंच नाही, डायरेक्ट जायचं.
तरी सरप्राईज मिळाला मला. ही बोलली माझी मैत्रीण, सांगते तुझ्या खास मैत्रीण लोक यायला लागल्या.
अरे यार गडबड कर दिया इन्होंने. मला सांगायचंच नाही ना, डायरेक्ट जायचं.
हाय प्रथा,
Happy birthday, happy birthday. मग विश नाही केलं मी सकाळपासून, माहितीये का?
हा मी वाट बघत होती. हाय,
हॅपी birthday.
thank you प्रथा, धन्यवाद. आओ,
आओ पधारो मारो घर. Happy birthday, happy birthday, thank you.
happy birthday, thank you.
सकाळपासून मी विश पण नाही केला. आईने माझ्या समोरच फोन केलेला, मग मी विशच नाही करणार.
हो का, म्हणून सरप्राईज दिला असा.
मला थांबू मी थोड्या वेळ नंतर करेन विश. मग नंतर मला लक्षात आलं, पंधरा
नाही, आणि पण मला फोन नाही केला का येणार असं.
हा नाहीच सांगितलेलं त्याला मी. कशाला सांगू नको असं, आमचं तिकडे जायचं होतं ना, मग ते कॅन्सल
सरप्राईज.
हा
केलं ना. मग मी म्हटलं की रात्री लेट येईल, ठीक आहे की वरनं रात्री आता असं ते झालं तर म्हटलं लवकर जाऊ.
बरोबर. म्हणजे लास्ट टाइम पण तुम्ही कुठे बाहेर होते, त्यामुळे जमलं नाही, लेट जमलं.
हा लेट आलेलो होतो. हा तेव्हा दुबईला होतो, मागच्याच्या मागच्या वेळेस आलेलो होतो ना, तेव्हा पण असंच अचानक झालं होतं.
दुबईला होते लास्ट. या सगळ्या मै- कुठे गेल्या मैत्रिणी माझ्या? सगळ्या कुठे गेल्या का?
सगळ्या गायब झाल्या.
या सगळ्या आमच्या मंडळाच्या, आमच्या शेजारच्या सगळ्या.
तरी कमी आहेत.
ही पिंकी, आम्ही तिला हाक मारतो, ती अप्री, मोना, ही प्रीती, अजून हे बोला का
नमस्कार नमस्कार. हा केवढं उशीर झालाय. अच्छा हा बरे आहेत ना?
काकांची. हो. आणि ग्रुप पण आमचा असा जाऊ हा.
अच्छा आणि ग्रुप पण आहे असं.
बसा बसा बसा.
बरोबर आम्ही आलो वेळेवरती, तुमच्या पार्टीत आम्ही आलो, आमची पार्टी करायला.
हो, केक.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? आज आहे पूजा ताईंचा हॅपी बर्थडे. बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you पूजा ताई, happy birthday to you Maya, happy birthday to you बाबा. कसं वाटलं सरप्राईज?
खूप छान छान, म्हणजे खूप छान. असं माहिती नव्हतं येणार होतं असं.
झालं काम तुझं, चल झालं काम मैं आ जाती हूँ.
खरोखर खूप छान.
मस्त छान झाला है ना?
हो, माझा फेवरेट
देखा देखा, आज बड़ा फेवरेट आ रहा है सब.
सब फेवरेट आता है.
हाँ
चॉकलेट वाला.
हा, याला काढून टाक.
हाँ ताट घे त्याच्यावरती. सौ टक्का आपको आवडेगा, हमने बोला ना तो आवडेगा.
मला चॉकलेट नाही आवडत.
तुला आवडतो बाबू चॉकलेट?
कुठला फ्लेवर आवडतो?
तुला आवडतो ना?
आम्हाला सगळं आवडतं.
हा हा मागच्या वेळी एकाच दोघांचा केक कटिंग केला माहिती ना, अॅनिव्हर्सरीचा ना.
हो ना.
चला.
अॅनिव्हर्सरी. हा.
मी कोण आहे?
हा चला या.
ये ये.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Pooja ताई,
Happy birthday to you Pooja ताई,
Happy birthday to you Pooja ताई, happy birthday to you.
तिला काढव.
माझ्या हात दोन्ही बाजूला घे. डेबीत घे ना.
छान छान.
अरे हेच खावडं बस झालं.
अरे हेच खाऊ हेच खाऊ माझ्या हातात ठेवलाय.
काढू.
मी आधीच दिला.
मी आधीच दिला.
हे मस्त आहे खरोखर.
अच्छा, हा त्या दोघांचा उपवास आहे ना, त्या दोघांचा उपवास आहे. ताईंचा बर्थडे पंधरा ऑगस्टला असतो दरवर्षी. दरवर्षी सगळे सेलिब्रेट करतात, सही आहे ना? असा छान सुगंध सुटलाय ना अख्ख्या घरामध्ये, काय सांगू मी तुम्हाला. अरे हे पण धुतो का, केक पण धुतो का काय तू?
हे केक ठेवला माझा.
हा जा के अच्छा अच्छा असा असा सुगंध सुटलेला आहे, म्हटलं काहीतरी तळण्याचं चालू आहे. तर हे क्या चटणी आणि
साबुदाण्याचे वडे स्पेशल.
साबुदाण्याचे वडे.
उपवास आहे ना सगळ्यांचा.
बघा छान साबुदाण्याचे वडे इथे तळतायत. आहा हा हा, क्या बात आहे. मी तळण्याचा छान सुगंध आहे ना, गोड करतात की तिखट? आतमध्ये जाऊन बघायला पाहिजे.
तिखट तिखट, आज गोड नको, तिखट तिखट म्हणून तिखट गोड नको.
आज तिखट तिखट का? अच्छा, तू मग तुमच्या आवडीचं का?
पाचशे रुपये तरी टाका आणखी.
हा,
वडा टाकतो साबुदाण्याचा.
साबुदाण्याचा वडा टाकणार आहेत ते आरतीमध्ये बघा, म्हणून वडे आधीच आणून ठेवलेले आहेत.
एक पण द्या आणि मग केक कापा.
हा
घातलाय.
घातला नाही.
नाही, बॅग आहे ना आपली, कुठे ठेवली बॅग?
हा बॅग बॅग इकडे इकडे.
हे सगळं व्हिडिओ घेणार आहेत ना तुम्ही, म्हणून सगळे आरती करायला लागतात.
हा,
ते एकदा जर कोणतरी आरती करतात.
अच्छा,
आई हात लावतात. चला या निमित्ताने एवढ्या जणांची आरती मिळाली ना, आरती मिळाली.
आरती मिळाली मग तेच तर.
चला मग.
सगळ्यांचे हात दिसू द्या, सगळ्या मैत्रिणींचे. हा, सगळ्या मैत्रिणींचे हात दिसायला पाहिजेत. सगळ्यांनी मिळून गिफ्ट घेतलेलं आहे. सगळे सगळ्यांचे दिसले हात, हो सगळ्यांचे हात दिसलेले आहेत. Birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Maya, happy birthday to you. Bar बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday.
Happy birthday to you Maya Pooja, happy birthday to you Maya, happy birthday to you. वा वा वा, छान बर्थडे झालेला आहे, बर्थडे छान झालेला आहे. चला आता जरा आम्ही साबुदाणा वडा खायला सुरुवात करतो, ज्याची मी वाट बघत होती कधीपासून. तुमच्या बर्थडेच्या केक कटिंगसाठी थांबली होती. ताईंच्या हाताला एक नंबर चव असते. हो, साबुदाणा वडे आहेत.
साबुदाणा वडे.
चला ताई, बाय बाय, पुन्हा भेटूया.
बाय, thank you माझ्यासाठी सरप्राईज आल्याबद्दल.
तुमचा गिफ्ट पेंडिंग आहे, ते मी आल्यावर देईन.
नाही, गिफ्ट मिळालं आले म्हणजे हाच गिफ्ट आहे माझ्यासाठी.
नाही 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 गिफ्ट तो पेंडिंग आहे, वो तो देना पडेगा.
गिफ्ट गिफ्ट नाही मिळालं तरी चालेल, हाच गिफ्ट दरवर्षी माझ्या बर्थडेला येत जा माझ्यासाठी गिफ्ट झाला.
हा, मी असेल तर नक्कीच येणार.
हा, इंडियामध्ये अवेलेबल असले तर, नाही तर काय ट्रिप असली, हा ट्रिप असली का नसतात, बरोबर की नाही?
हा, असले तर नक्की येणार ना, फिर तो कहीं से भी आ जाएगी. मग शक्य नाही होत असं. चला निघायचं हा? चला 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 दादा, bye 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 bye.
बाय, चला चला. आईसाठी घेतो
घेतलं घेतलं, आईंसाठी पार्सल दिलं.
आणि हा रिव्ह्यू आईकडून मिळेल मला, रिव्ह्यू मिळेल.
हा, आईकडनं रिव्ह्यू मिळेल है ना. चला
पकड पकड.
दीदी, चल दीदी.